श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. हे ओंकार रूप पशुपती, हे भवानी वरा दक्षिणमूर्ती, हे ब्रह्मांडात जितके विभूती तितके रूप तुझे देखा. तुझे रूप जे निराकार, जे नेहे व्यापक चराचर, हे सर्वस्वी आधार, अविद्या माया प्रकृतीला हे स्वरूप जाणावया अशक्य आहे देवराया. म्हणून तू करण्या दया सगुण रूपे धरलीशी. जैसे ज्याला वाटतय तैसे तो तुला भाग देते. नामामुळे तुझ प्रत भिन्न तये कधीही. शैव तुला शिव म्हणती, ब्रह्म बोलती वेदांती, रामानुजाचा सीतापती, वैष्णवाचा विष्णू तू. उपासनेप्रमाणे नावे मिळाली तुझ कारणे, परी तू अभिन्नपणे सर्वा ठाईच गवसशी. तू सोमनाथ विश्वेश्वर, हिम केदार ओंकार, क्षिप्रात तटाकी साचार, महाकाली तुचकी, नागनाथ वैजनाथ, श्री घृष्णेश्वर वेरुनाथ, त्र्यंबके तुला म्हणतात. गोदावरीच्या तटाकी तू भीमाशंकर, मल्लिकार्जुन रामेश्वर, तू गोकर्णरूपी शंकर, तू महादेव शिंगणापुरी. त्या अवघ्या कारण असो माझे साष्टांग नमन, माझा त्रितापाचे हरण शीघ्र करी दीनबंधो. देवा तुम्ही कुबेराला क्षणात धनपती केला, मग माझ्याविषयी का हो पडला प्रश्न तुम्हाशी गिरिजापते. बाळकृष्णाच्या सदनाशी समर्थ आले दुसरे वर्षी, त्या बाळापुराशी दासनवमी कारणे. सुकुलाल बाळकृष्ण हा बाळापुरा लागून, निस्सीम भक्त होते दोन, त्यांची सरण एकोना. यावेळी बरोबर होते पाटील भास्कर, बाळा भाऊ पितांबर, गणू जगदेव दिंडोकार. उत्सव दासनवमीचा सांग झाला तेथे साचा, दैवयोग भास्कराचा तेथेच आला ओढावून. एक कुत्रे पिसाळलेले भास्करा येऊन चावले, तेने लोक इतर भ्याले, म्हणती आता हा पिसाळलेला. उपाय अवघे व्यावहारिक भास्कराशी केले देख, कोणी म्हणती निशंक डॉक्टर धाडा बोलावणे. भास्कर म्हणे ते अवसरी वैद्यानी ना जरुरी खरी, माझा डॉक्टर आसनावरी बैसला आहे गजानन, त्याजकडे मजला न्यावे, वृत्त अवघे कळवावे, ते सांगतील ते ऐकावे, आपला हेका करू नका. गजाननाचे समोर आणिला पाटील भास्कर, बाळा भाऊने समाचार अवघा समर्थास श्रुत केला. तो अवघा ऐकून महाराज वदले हसून, हत्या वैरा आणि ऋण हे कोणाशी चुकेना. सुकुलालाच्या गाई ठाई द्वाडपणा जो होता पायी, तो या भास्करे लवलाई. शेगावी दवडीला ते तिचे दवाडपण, कुत्रे येथे झाले जाण, तेच चावले येऊन या पाटील भास्कराला. तिचा हरण्या द्वाडपणा म्हशी याने केली प्रार्थना, हिचे प्यावया दूध जाना. ऐसा भास्कर मतलबी दूध पिता वाटे गोड. आता कारे चालले जड, नको पडदा ठेवू साड. वाचवू का मी सांग तुला, हे कुत्रे निमित्त झाले. तुझे आयुष्य मुळीच सरले, आता पाहिजे प्रयाण केले तू या सोडून मृत्यू लोका. जरी इच्छा असेल म्हणी वाचण्याचं तुझ लागुनी, तरी तुझे मी यापासून रक्षण वेड्या करीन. परी तो ती होईल उसनवारी, जन्म मृत्यूची बाळा खरी. या आशाश्वाताचे बाजारी देणे घेणे चालते. बोल आता झडकरी, काय तुझे विचार, ऐसे कधी ना येणार पर्वणी ती या जाण तुला. भास्कर बोले त्यावरी, मी अजान सर्वतोपरी. जे असेल अंतरी आपल्या तेच करावे. लेकुराचे अवघे हित माता एक ते जाणत. ऐसे एक्या अभंगात श्री तुकोबा बोलले, मी आपले लेकुरू म्हणून विनंती कशास करू. तू अवघा ज्ञानाचा सागरू, अवघे काही कळते तुला. ऐसे ऐकता भाषण संतोषले गजानन. खऱ्या प्रती समाधान खरे बोलता होतसे. कोणी म्हणायला गणराया भास्कराशी वाचायस दे या कुत्र्यापासून या जो आप आपला भक्त असे. महाराज म्हणती त्या कारण ऐसे तुझे अज्ञान. अरे वेड्या जन्ममरण हेच मुळी भ्रांती असे. जन्म न कोणी मरण न कोणी हे जाणावया लागुनी. परमार्थाचा उपाय जाणी शास्त्रकारे कथन केले. त्याचा उपयोग करावा, मोह समूळ सोडावा, प्रारब्ध भोग भोगावा. निमूटपणे हेच बरे. संचित प्रारब्ध क्रियामान हे भोगल्या वाचून या बद्ध जीवा लागून सुटका होणे मुळीच नसे. पूर्वजन्मी जे करीत करावे ते या जन्मी भोगावे आणि ते भोगण्यासाठी यावे. जन्म हा सिद्धांत असे. या जन्मी जे करावे ते पुढच्या जन्मास उरवावे. असे किती सांग घ्यावे फेरे जन्म मृत्यूचे. पूर्वजन्मीचे उर्वरित भास्कराचे न उरले सत्य. ते अवघ्या वाचून झाला मुक्त मोक्षास जाया कारणे. म्हणून आग्रह करू नका, मार्ग त्याचा अडवू नका. काम भास्करासारखा भक्त रान जन्म पुन्हा. पूर्वजन्मीचे याचे वैर कुत्रे होते निर्धारी, म्हणून ते बाळापुरी चावते झाले भास्करास. त्याने अवघा आपुला डाव येथे साधला. तैसे जरी शेष उरला द्वेष मनी भास्कराच्या, तरी तो त्याचा द्वेष कारण पुढील जन्मास कारण होईल भास्करास. दावा आपुल्या उगवावया. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले.
आता न काही शेष उरले या भास्करा कारणे भले अवघी उपाधी निरसल्या. आता मी इतकेच करतो, दोन महिने वाचवितो, याला न पिसाळू देतो श्वाना विषापासून. ते न मी केले जरी हा जन्मास येईल पुन्हा परी. दोन महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकिले ते कित्येकासी नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले. त्या बोधा ते ऐकुनी भास्कर तू धन्य धन्य, संत सेवा केली सपूर्ण, चुकले तुझे जन्ममरण, काय योग्यता वानू तुझी. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आली शेगाव नगरी. भास्कर बोले मधुरोत्तरी महाराजांच्या भक्तगणा बाळापुरीची हकीकत सांगे प्रत्येका इतंभूत. माझी विनंती जोडून हात हीच तुझा भास्कर म्हणे. महाराज लादले शेगावा याचा विचार करावा, या कीर्तीचा अमूल्य ठेवा, सांभाळा स्मारक करुणी. त्याने स्मारकाचे जरुरी नाही, ते पुढील साठी पाही, ते स्मारक साक्ष देई त्यांच्या अमोल साधुत्वाची. पहा आळंदीस ज्ञानेश्वर समर्थ सज्जनगडावर पवित्र केले देवीनगर त्या तुकोबा रायाने त्यांचे स्मारक त्या त्या ठाई ठेविले भव्य करुणी. तोच पथ अनुसरूया तुम्ही झटावे मनापून. ऐसे प्रत्येका सांगत भास्कर राहिला निवांत परी त्याच्या मनात. ऐसे आले एकदा हे मला हो हो म्हणती, माझे ऐकुनी विनंती, परी शंका येते चित्ती हो म्हणण्याची यांच्या मला. त्याने एकदा ऐसे केले अवघ्या लोकास मिळविले एक्या ठाई मठात भले. महाराजांच्या अपरोक्ष बंकटलाल पाटील हरी मारुती चंद्रभान कारभारी जो खंडूजीच्या दुकानावरी होता कारभार करीत. श्रीपतराव वातीकर ताराचंद साहुकार आणिक मंडळी होती इतर नावे कुठवर सांगावी. मिळवूनिया त्या लोकाला भास्करे पदर पसरविला. माझा आता संबंध उरला दोन महिनेच तुमच्यापाशी. माझ्या मनी ऐसे आस समर्थाचे स्मारक खास भव्य भावे वराडास या शेगावा माझारी. तुम्ही हे करीतो म्हणा तेने आनंद माझ्या मना होऊन सुखे करीन गमना मी वैकुंठा कारणे. संत सेवा कधीही अनाठाईना जाणार नाही. इच्छा जयाची ज्या ज्या होई त्या त्या संत पुरवितो. स्मारक ऐसे करावे अवघ्या नीच वाखाणावे पाहून त्या डोलावे प्रत्येकाने आपल्या मनी. ऐसेच स्मारक करण्याची शपथ वाहा समर्थाची. ही विनंती अखेरची माझी ती मान्य करा.
ते अवघ्यांनी कबूल केले. भास्कराचे स्थिरावले. या योग ते चित्त भले. रुखरुख मनाची संपली. उत्तरोत्तर आनंदवृत्ती भास्कराची वाढत होती. जैसे लेकरू आनंदती पुढील सणाच्या आशेने. माघ वैद्य त्रयोदशीस महाराज वदले भास्करास, चला त्र्यंबकेश्वरास जाऊ आपण शिवरात्रीला. तो त्र्यंबकराज कर्पूर गौर भव भवांतक भवानीवर जो आहे झाला स्थिर श्री गोदावरीच्या तटाती. ते ज्योतिर्लिंग मनोहर करी पातकांचा सहार. नको करू सात उशीर जाऊ गंगा स्नानाला. भास्कर त्या त्र्यंबकेश्वरी पहाड एक ब्रह्मगिरी जेथे औषध नानापरी बहुसाल असती उगवलेल्या. त्या ब्रह्मगिरीवर स्थित आहेत पहा गहिनीनाथ. ज्याला आहेत अवगत गुणधर्म औषधीचे वेड्या कुत्र्याच्या विषावरी तेथे औषध आहे खरी. तिचा उपयोग सत्वरी करून पाहू ए दवा. भास्कर म्हणे गुरुनाथा आता औषधी कशा करता? तुमची आहे अगाध सत्ता औषधीहून आगळी. आपुल्या कृपेचे भले विष बाळापुरीच निमिले. आयुष्याचे आहेत उरले दोन महिने आता की म्हणून वाट मज प्रती शेगावीच राहू गुरुमूर्ती. त्र्यंबकेश्वर आम्हा प्रती तुम्हीच आहात साक्षात. गोदावरी तुमचे चरण तेथेच मी करी स्नान. अन्य तीर्थाचे प्रयोजन मला ना आता राहिले. ऐसी एकता त्याची वाणी समर्थ वदले हासुनी. हे जरी खरे जाणी तरी तीर्थयात्रेचा महिमा मानावा. चाल नको करू उशीर पाहू ते त्र्यंबकेश्वर. बाळा भाऊ पितांबर या सई घे बरोबरी. मग ती मंडळी निघाली शेगावहून भली. शिवरात्रीस येती झाली त्र्यंबकेश्वर कारणे. कुशावर्ती केले स्नान घेतले हराचे दर्शन. गंगाद्वारी जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदिले माय निलंबिका तेवी गहनी निवृत्तीनाथ देखा. तेथून आले नाशिका गोपाळदासास भेटावया. हा गोपाळदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावणी द्वारात पंचवटीता बसलासे. राम मंदिरासमोर एक पिंपळाचे होते पार. शिष्यासहित साधूवर तेथे जाऊन बैसले. गोपाळदासास आनंद झाला. बोलले जवळच्या मंडळीला, आज माझा बंधू आला वऱ्हाडातून गजानन. जाघ्या त्याचे दर्शन अनन्य भावे करून.
माझी ही भेट म्हणून नारळ साखर त्याशी द्यावी. हा हार त्यास घाला कंठी. तो मी एक साक्षात देह भिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयंता मानू नका. शिष्याने तैसेच केले. दर्शन घ्याया अवघे आले. कंठा माझी घातले. दिलेल्या पुष्पहारास नारळ आणि खडी साखर ठेविली स्वामी समोर. ती पाहुणी गुरुवर ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्याशी वाटी परी न होई देई दाटी. माझ्या बंधूची झाली भेट आज या पंचवटीत. माझे येथील काम झाले, आता नाशिकाचे राहिले म्हणून पाहिजे तेथे गेले. धुमाळ वकिलाच्या घरा महाराज झाले नाशिकात. लोकदर्शन जमले बहुत. बारीक सारीक गोष्टी अमित तेथे असता झाल्या. त्या अवघ्या सांगता विस्तार होईल उगीच ग्रंथा, म्हणून देतो संक्षेप्त आता, त्याची क्षमा करा हो. तेथे राहून काही दिवस महाराज आले शेगावास. तो आडगावी नेण्यास श्यामशिंग झा पातला. त्याने आग्रह केला फार. समर्थ दिले उत्तर, रामनवमी झाल्यावर येऊ आम्ही आडगावा. आता तू जावे परत, उगा न पडे आग्रहात. श्यामसिंग मुळीच भक्त निश्चिम होता समर्थाचा. तो आला तैसा परत गेला आपल्या त्या आडगावाला. पुन्हा श्रोते येता झाला रामनवमीस शेगावी. उत्सव करून शेगावात समर्थांना शिष्यासहित आला घेऊन आडगावात. हनुमान जयंती कारणे आडगावी असता समर्थ स्वारी. चमत्कार झाले नानापरी. एके दिवशी दोन प्रहरी भास्कर लोळविले फुपाट्यात. छातीवर बैसुणी भास्करा केले ताह तांडन. लोक पाहती दुरून, परी जवळ कोणी जाईना. बाळा भाऊ जवळ गेला. तो म्हणाला सद्गुरुनाथा, भास्कराशी सोडा आता, बेजार झाला उन्हाने. तै म्हणाला भास्कर, बाळा भाऊना जोडा कर, माझा हा साक्षात ईश्वर, काय करेल ते करू दे. लोकाशी वाटते चापट्या दिला, मला होतात गुदगुल्या. अनुभवाच्या गोष्टी भला अनुभवीच जाणतो. पुढे घेऊन भास्कराशी महाराज आले बिराडाशी. त्या आडगाव ग्रामाशी उतरलेल्या ठिकाणास बाळा भाऊस बोलले, अवघे होत आता दोन उरले. भास्कराचे दिवस भले, पंचमीला जाईल तो. आज मी जे केले कृत्य तांडणाच्या रानात, ते काहे तुझं प्रत आले असते कळूनी. तुझला या भास्कराने मारविले होते छत्रीने. शेगावी माझ्या करानी हे आहे का ध्यानात? ते क्रियामान नासावया, त्यास मी मारली ठाया. हा एकाच गोष्टी वाचून अन्य नव्हते हेतू काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या आडगावीचा साचार काय घडला प्रकार.
तो आता परियसा. उत्सवाचा काला झाला. वैद्य पंचमी दिवस आला. एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणती भास्कराशी, भास्करा तुझे प्रयाण आज दिवशी आहे जाण. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे. चित्त अवघे स्थिर करी चित्ती साठवावा श्रीहरी. वेळ आली जवळ खरी आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले करा भजन. विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्चार स्वराने. हा तुमचा बंधू भला जातो आज वैकुंठाला. त्याच्या करा पूजनाला माळ बुक्का वाहून. भास्कर घातले पद्मासन नासाग्री दृष्टी ठेवून वृत्ती अवघ्या केल्या लीन अंतर्मुख होऊन या. भक्त भास्करा पूजती माळा बुक्का वाहती ते कौतुक पाहती. समर्थ दूर बैसुनी भजन झाले एक प्रहर. मध्यानिसाला दिनकर महाराजांनी हरहर शब्द केला मोठ्याने. त्या सरसा गेला प्राण भास्कराचा वैकुंठाला. संतांनी केले हाती धरले ज्याला तो पाहुणा हरीचा. लोक पुसती महाराजास कोठे करणे समाधीस. या भास्कराच्या शरीरास कोठे न्यावे ठेवावया. समर्थ अवघ्यास सांगती द्वारकेश्वर जो पशुपती ज्याच्या सानिध्य आहे सती तेथे ठेवा भास्कराला. ऐशी आज्ञा होता क्षणी विमान बांधले लोकांनी केळीचे खांब लावूनी चोहू बाजूस विभूत हो. आत ठेवले कलेवर पुढे भजनाचा होय गजर. मिरवित आणला भास्कर द्वारकेश्वराच्या पाशी. सा सांगविधी समाधीचा जे ते ठाई झाला साचा. लोक म्हणती महाराजाचा परमभक्त गेला हो. दुसरे दिवसापासून समाधीच्या सानिध्य जाणं होऊ लागले अन्नदान. गोर गरिबा कारणे स्थान द्वारकेश्वराचे आडगावाच्या सानिध्यसाचे अंतर एक मैलाचे. गावापासून उत्तरेस जागा द्वारकेश्वराची परमरमणीय होती साची. झाडे चिंच वृक्षाची होती विशेष ते ठायात. निंब अश्वत्थ मांदार आम्रवट औदुंबर ऐसे वृक्ष होते इतर. शिवाय काही फुलझाडे. आडगाव अकोलीच्या मध्यंतरी हे ठिकाण निर्धारी. तेथे समाधी दितली खरी समर्थानी भास्कराला. दहा दिवस अन्नदान झाले याचे वर्णन. तुम्ही नुकतेच केले श्रवण संत भंडारा नाव ज्याचे. चिंच वृक्षाच्या सावलीत जेवाया बैसे पंगत.
तई कावळे आतोनात त्रास देऊ लागले. काव काव ऐसे करती, द्रोण पात्रेचे उचलून नेती, मल्लो सर तेही करती जेवणाऱ्यांच्या अंगावर. या योगे लोक त्रासले, कावळ्यास हाकू लागले. भिल्लाने ते तयार केले, तीर कमटे या मारावया. तई बोलले गजानन, अवघ्या लोका लागून नका मारू त्या लागून, अपराध त्याचा काही नसे. या भंडाऱ्यात येण्याचा हेतू इतकाच आहे त्याचा, प्रसाद आपणा भास्कराचा इतरा परी मिळवावा. का की हा भास्कर वैकुंठ गेला साचार, हा पितृलोकावर नाही मुळीच राहिला. दहा दिवसापर्यंत प्राण अंतरिक्षात राहे परिभ्रमण करीत, सपिंड होता जाय पुढे. या अकरावी दिवशी बली देते कावळ्याशी, काक जेव्हा स्पर्शल त्याशी तेव्हाच प्राण जातो पुढे. त्या बलिदानाचे कारण भास्करा नुरले साचे, म्हणून या कावळ्याचे पित्त गेले खवळून. आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा, तो पाहुणा वैकुंठीचा झाला आहे एधवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्याशी नुरले साचे, म्हणून पिंडदानाचे नुरले पहा प्रयोजन. जयाला न ऐसी गती त्यांच्यासाठी पिंड देती, कावळ्याची वाट पाहती पिंड ठेवून कलशावर, म्हणून कावळे रागवती त्याशी हे जाणतील. भास्कराने गमन केले एकदम वैकुंठ लोकाला, म्हणून आम्हा प्रसाद त्याचा मिळू द्या या भंडाऱ्याचा. ऐसा विचार कावळ्याचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका, मीच तया सांगतो देखा. अहो जीवांनो माझे ऐका, गोष्ट आता सांगतो जी. तुम्ही उद्यापासून वर्ज करा ह्या ठिकाण, ना तरी भास्करा लागून येईल माझ्या कमीपणा. आज प्रसाद घेऊनी तुम्ही तृप्त व्हा अवघे जण, मात्र उद्यापासून या स्थळाशी येऊ नका. ऐसे महाराज बोलले, ते भाविकाशी अवघे पटले. परी कुत्सक जे का बसले होते त्या मंडळीत, ते एकमेका लागून म्हणती झाले हसुनी. हे गजाननाने काय केली वाणी, आस्तानी का निरर्थक, पक्षी कोठे का वागतात मानवाच्या आज्ञेत, पाहू याची प्रचित उद्या मुद्दाम येऊनी. हे वेडे काही बोलती, भाविका नांदी लावती, आपले स्तोम माजवती, संतत्वाचे निरर्थक. अहो साजेल ते बोलावे, जे का पचेल तेच खावे, उसने न कधी आणावे अवसान हे अंगात. दुसरे दिवशी ते कुत्सक मुद्दाम आले पाहावया इथं. तो ऐक एकही ना दृष्टीप्रत पडला त्यांच्या कावळा. मग मात्र चकित झाले, समर्थाशी शरण गेले. बारा वर्ष तेथे भले कावळे न आले श्रोती हो. चौदा दिवस झाल्यावरी गजानन फिरले माघारी. येते झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यासह. श्रोते त्या शेगावात एक गोष्ट घडली अघटित, ती ऐका सावचित्त सांगतो मी येदवा. होते साल दुष्काळाचे, म्हणून एका विहिरीचे काम चालले खोदण्याचे. सुरुंगाते लावणे विहीर दोन पुरुषावर गेली खोल साचार. खडक काळा लागला थोर, गती खुंटली पहारीची. म्हणून भोके करुणी दात दारू ठासुनी सुरुंगाच्या साह्य करुणी काम फोडण्याचे सुरू झाले. चारी बाजूस भोकी चार केले प प्रहारीने तयार. दारू ठासली अखेर आत दोऱ्या घालुनी एरंड पुंगळ्या पेटवुनी सोडल्या चारी दोऱ्यानी. तो मध्येच बसल्या अडकुनी दोऱ्याची ठाई गाठीवरी. पुंगळी खाली जाईना, दारू सविस्तव लागेना, पाणी दम धरीना. आले जवळी सुरुंगाच्या. तै कामावरचा मिस्त्री विचार करी अंतरी. सुरुंगास लागल्या वारी, सुरुंग वाया जाईल की, म्हणून गणू जवऱ्याला मिस्त्री तो बोलला, तू उतरून विहिरीला पुंगळ्या थोड्या सरकवी आणि तू नेई लवकर वरी, पुंगळ्या जातील तोवरी. बाराचिया शेजारी म्हणजे काम होईल त्या पुंगळ्या सरकविण्याचे. कोणी न धजे जावयाशी, म्हणून या गौ गणू जवऱ्याशी मिस्तरीने दटावले. काय करतो बेचारा, दारिद्र्य होते ज्याच्या पदरा, त्याच्यावरीच चाले जोरा. यज्ञास बळी बोकडाचा. या गणू जवऱ्याची निष्ठा समर्थावरी होती साची. आज्ञा होता मिस्तरीची, गणू आत उतरला. एक पुंगळी सरकविली, ती तात्काळ तळा गेली. दारू प्रती जाऊन भिडली, गणू आत सापडला. दुसरी सजो घाली फात, पुंगळी सरकविण्या प्रत. तो पहिला सुरुंग उडला सत्य. मग काय विचारता, गणू म्हणे विहिरीतून समर्थाये धावून, माझे आता रक्षण तुझ्या विन कोण करी. विहिरी माझी धुराचा डोंब झाला होता साचा. दुसरा सुरुंग पेटण्याचा अवघी उरला थोडासा.
तो गणू जवारी भला कपारीत हात हाती लागला. त्या कपारीत बैसला. स्वारी गणू जवाऱ्याची एका मागून एक पेट घेतला सुरुंगाने. उडाले सुरुंग ऐसे तिन्ही, दगड अपार निघाले. छिन्न विछिन्न शरीर झाले असेल साचार. डोकावून पाहती नारी नर आत गणू जवऱ्याला तो कोठे दिसेना. जनाच्या नाना कल्पना दगडाप्रमाणे गणू जाना उडाला असेल बाहेर. त्याचे आसमंत भागात कोठे तरी असेल प्रेत पडलेले ते शोधण्याप्रत माणूस कोणी पाठवा. मिस्त्रीचा शब्द ऐकला आतून गणू बोला, अहो मिस्त्री नाही मेला, गणू आहे विहिरीत. गजाननाच्या कृपेने मी वाचलो आहे या ठिकाणी, बसलो आहे दडुनी या पहा कपारीत. परी कपारीच्या तोंडाला धोंडा एक मोठा पडला, त्यामुळे मी बाहेर मला येता येत नाही की. गणूचे शब्द ऐकिले लोक अवघे आनंदले. लोक खाली उतरले. तो धोंडा काढावया दहा पाच जणांनी धोंडा सरकविला पहारीने. गणूस बाहेर काढून घेऊन आले वरती. त्या वरती येताच गावात गणू गेला पळत पळत समर्थाच्या मठात दर्शन त्यांचे घ्यावया. गणू दर्शना येता क्षणी बोलले त्या कैवल्यदानी, गण्या कपारीत बैसुनी किती धोंडे उडविलेस, त्यात मोठा धोंडा तुला रक्षणास येऊन बैसला कपारीच्या तोंडाला, म्हणून तू वाचलास. पुन्हा ना ऐसी साहस करी पुंगली वरुनी सुटल्यावरी मध्येच तिला जाऊ न करी कशाही प्रसंगी धरू नये. जा तुझे गंडांतर आज निमाले साचार. गणू प्रती पाहता इतर लोक आले गावीचे. गणू म्हणे सद्गुरुनाथा सुरुंगचारी पेटता तूच मला घेऊन आता कपारीत बैसविले म्हणून मी वाचलो. तुझे पाये पाहाया आलो ना तरी असतो मेलो. विहिरी माझी गुरुराया. ऐसे गजानन कृपेचे महिमान आहे थोर साचे ते साकल्य वर्णण्याचे मशी नाही सामर्थ्य. श्री दास गणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ अल्लाद हो भाविका प्रत हीच इच्छा दास गणू. शुभम भवतु. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति एकादशोध्याय समाप्त. श्री संत गजानन महाराज की जय.